sarpanchsantoshdeshmukh हत्या प्रकरणातील एक मोठी बातमी आता समोर येत आहे. नेमकी काय बातमी आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. नऊ डिसेंबर रोजी केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. हत्या केल्यानंतर प्रेत एका रस्त्याच्या कडेला टाकून सर्व आरोपी स्कॉर्पिओमधून फरार झाल्याची घटना देखील आपल्याला पाहण्यास मिळाली होती. हे सर्व आरोपी फरार झाल्याची माहिती पोलिसांना कळाल्याच्या नंतर सर्व ठिकाणी नाकेबंदी करण्यात आली होती. मात्र वाशी ह्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला स्कॉर्पिओ गाडी सोडून हे सर्व आरोपी पळून जात असतानाचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलेला आहे. मात्र आरोपी गाडी सोडून पळून जात असताना देखील पोलीस प्रशासनातील अधिकारी मात्र त्यांचा पाठलाग करत नसल्याचं देखील आता या सीसीटीव्ही व्हिडिओतून समोर येत आहे. जर पोलीस प्रशासनाने नाकेबंदी केली होती तर हे आरोपी रस्त्याच्या कडेला गाडी सोडून पळून जात असताना पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना का पकडलं नाही असा प्रश्न देखील आता सर्वसामान्य नागरिकातून उपस्थित केला जात आहे. पोलिसांच्या कार्य कार्यकर्तीकडे आता प्रश्नचिन्ह निर्माण होताना पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना पाठीशी घालण्याचं काम पोलिसांकडूनच केलं जात असल्याचा आरोप देखील आता सर्वसामान्य नागरिकातून व्यक्त होताना पाहण्यास मिळत आहे. नऊ डिसेंबर रोजी वाशी ह्या ठिकाणी रात्रीच्या वेळी रस्त्याच्या कडेला स्कॉर्पिओ सोडून हे सहा आरोपी या स्कॉर्पिओमधून पळून जात असतानाचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलेला आहे. आणि हे आरोपी ज्यावेळेस पळून जात होते त्यावेळेस हाकेच्या अंतरावरच पोलिसांचे काही अधिकारी व कर्मचारी होते. मात्र त्यांनी जर त्यांचा पाठलाग केला असता तर त्याच दिवशी हे सहाला सहा देखील आरोपी पोलिसांना पकडण्यात यश आले असते. मात्र पोलिसांनी ह्या आरोपीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा देखील आरोप आता होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. वाशिम ह्या ठिकाणी नऊ डिसेंबर रोजी सायंकाळच्या वेळेस हे सहा आरोपी स्कॉर्पिओ गाडी एका रस्त्याला लावून पळून जात असतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलेला आहे. ह्यामुळे पोलीस प्रशासनावर देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण होत असून पोलिसांचे काही अधिकारी देखील कुठल्या बड्या नेत्याच्या राजकीय दबावाखाली तर येत नाहीत ना असं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.